वेळेत लाईट नाही आली तर महावितरणाकडून घ्या 500 रुपये. सामान्य माणसाला ठाऊक आहे का? निर्धारित वेळेत सेवा मिळाली नाही तर ग्राहक महावितरणाकडून भरपाई मागू शकतात. पण ग्राहकांना या गोष्टीची काहीच माहिती नाही. म्हणून ग्राहकांना माहिती नसल्यामुळे भरपाई कोणी मागत नाही आहे. कोणत्याही शासकीय, निमशासकीय कार्यालयांना नियमाच्या चौकटीत राहूनच कामकाज करावे लागते. त्यानुसार महावितरण कंपनीला देखील ग्राहकांना सेवा देण्यासाठी नियमांचे पालन करावे लागते. परंतु ग्राहकांना या बाबतीची पुरेशी माहिती नसल्याने याबाबत दावा केला जात नाही. ग्राहकांना वेळेत विजेची सेवा दिली पाहिजे हे बंधनकारक आहे. जर वेळेत सुविधा दिली गेली नाही तर महावितरणाकडून ग्राहक भरपाई मागू शकतात. लघु आणि उच्च दाब ग्राहकांना प्रति तासप्रमाणे भरपाई मागण्याचा अधिकार आहे. विलंबाने सेवा दिली तर राज्य विद्युत वीज नियम आयोगाने महावितरणाकडून भरपाई देण्याची तरतूद केली आहे. लघुताप ग्राहकांना प्रति तास 50 रुपये किंवा जास्तीत जास्त 500 रुपये आणि उच्चताप ग्राहकांना प्रति तास 100 रुपये आणि जास्तीत जास्त 1000 रुपयांची भरपाई तरतूद केली गेली आहे. आणि जर भरपाई देण्यास सुरुवात केली तर त्यांना अधिक फटका बसेल हे त्यांना माहीत असल्याने कदाचित ते ग्राहकांना याबाबत माहिती देत नाही आहेत. वीज दुरुस्ती केंद्रासाठी प्रत्येक कामासाठी एक निश्चित वेळ दिला गेला आहे. त्यामध्ये फ्यूज दुरुस्ती तक्रार जर शहरातून असेल तर ती पुढील 3 तासात दुरुस्त करावी असे बंधनकारक आहे. फ्यूज दुरुस्ती संदर्भातील तक्रार जर ग्रामीण भागातून असेल तर ती पुढील 24 तासात सोडवावी असे अपेक्षित आहे. आणि जर वीज मीटर जळण्याची तक्रार शहरातील असेल तर 18 तासामध्ये निकाल काढणे बंधनकारक आहे. जर ग्रामीण भागातील वीज मीटर जळण्याची तक्रार असेल तर 48 तासाची डेडलाईन देण्यात आली आहे. शहरातील भूमिगत लाईटमध्ये बिघाड झाल्याची तक्रार असल्यास ती सोडवण्यासाठी 8 तासाची वेळ ठरवण्यात आली आहे. ग्रामीण भागातील भूमिगत लाईट संदर्भातील तक्रार असल्यास ती तक्रार 24 तासात पूर्ण करावी अशी मागणी आहे. आणि या अशा सेवा उपलब्ध असून देखील लोकांना याबद्दल काहीच माहिती नाही. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा आपले महाराष्ट्र डिजिटल.